भाजपने केलेल्या फसवणुकीचा लोकसभा निवडणुकीत वचपा काढा, आमदार प्रणिती शिंदे यांचे आवाहन. भाजपने दहा वर्षात सर्वसामान्य जनतेला जो त्रास दिला आहे त्याचा बदला घ्यायची वेळ आलेली आहे. यासाठी मतदारांनी बेरोजगारी, वाढती महागाई, शेतकऱ्यांवर झालेला अन्याय, शेतीमालाला न मिळालेला हमीभाव या सर्वांचा वचपा काढण्यासाठी या लोकसभा निवडणुकीत भाजपला त्यांची जागा दाखवून द्यावी, असे आवाहन महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केले आहे. प्रणिती शिंदे या गेल्या तीन दिवसांपासून अक्कलकोट तालुक्यातील ग्रामीण भागात प्रचार दौऱ्यावर आहेत. रविवारी तडवळ, केगाव, म्हैसळगी, खानापूर या गावातील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महागाई, दरवाढ, शेतकऱ्यांचा पीक विमा, पाणी प्रश्न यासारख्या सरकारच्या अनेक चुकीच्या धोरणांवर टीकेची झोड उठवली. तालुक्याच्या प्रश्नांची मला जाण आहे व मी सोडवण्याचा प्रयत्न करेन, असे आश्वासन त्यांनी दिले.
तुमच्यावर झालाय तो आपल्याला दूर करायचा आहे. बीजेपीने तुम्हाला त्रास दिलाय, त्याचा बदला घ्यायची वेळ आली आहे. कारण का दोनदा तुम्ही विश्वासाने बीजेपीला मतदान केलं, त्यांचे खासदार बनवले, त्यांचे आमदार बनवले, तुम्ही त्यांचा पंतप्रधान बनवला, मंत्री बनवले, पण तुम्हाला काय मिळालं?
आम्हाला काय तर बसायचं आहे.
ठेंगा. त्यांचा राग आहे असंच मी म्हणते, असंच व्यक्त करा. तुम्ही गप्पा बसला तर कसं होईल? तुम्ही बोलायला पाहिजे रागाने. आणि ते आल्यावर, आम्ही आल्यावर उगाच राग आमच्यावर नका व्यक्त करू. ते आल्यावर तुम्ही त्यांना विचारा की मागच्या दहा वर्षात तुम्ही काय केलं आम्हाला सांगा, आणि त्यांची बोलती तिकडेच बंद होते बघा.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.